अशोकराव आपल्या नातू आणि नातीच्या स्कूल बाहेर त्यांची येण्याची वाट पाहत होते. दुपारच्या कडक उन्हात अशोकराव चप्पलविना जुना शर्ट पॅन्टसुद्धा छिद्र पडलेले होते आणि तिथेच आपल्या मुलांना स्कूलमधून घेण्यासाठी त्यांचे आईवडील पोहोचले होते. अशोकरावांची अशी अवस्था पाहून ते एक दुसऱ्याच्या कानामध्ये काहीतरी कुजबुजत होते. तेव्हा तिथे उपस्थित असलेली एक महिला कर्मचारी म्हणाली, अहो बाबा, तुम्ही एवढ्या दुपारी आणि ते पण बिना चपलांनी, पायाला फोड येतील तुमच्या. अशोकराव पाणावले डोळ्यांनी म्हणाले, बाळा, आता या दुःखाच्या आगीत एवढा चाललो आहे की एवढ्या कडक उन्हाचं काय घेऊन बसलीस? आता या मातीसारख्या शरीराला काहीच फरक पडत नाही. महिला कर्मचारीला पण सगळं समजत होतं, परंतु ती पुढे काही जास्त बोलली नाही. तेवढ्यात अशोकरावांची दोन्ही नातवंड मोहित आणि संजना बाहेर आले. आजोबांना बघून त्यांनी आजोबांना मिठी मारली. अशोकराव त्यांना घेऊन घरी येऊ लागले. तेव्हा संजना आणि मोहितने बघितलं का आपल्या आजोबांच्या पायात चप्पल नाही आणि त्यांच्या पायांना फोडसुद्धा आले आहेत. हे सगळं बघून दोन्ही मुलांच्या डोळ्यात अश्रू आले. तेव्हा मोहित म्हणाला, आज पण तुम्हाला बाबा चप्पल नाही आणून दिली का? किती वेळा सांगितलं हे की बाबा, परंतु बाबा तुमची एकही गोष्ट ऐकत नाही. अशोकराव म्हणाले, बाळा, तुझे बाबा त्यांच्या कामात व्यस्त असतात, त्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही. संजना आणि मोहित सगळं समजत होते की आपले आजोबा खोटं बोलत आहेत. ते एवढे सुद्धा लहान नव्हते की त्यांना काही समजू शकत नव्हतं. मोहित म्हणाला, आजोबा, जेव्हा मी मोठा होईल ना तेव्हा तुम्हाला एक मोठी कार घेऊन देईल, मग तुम्ही आम्हाला त्याच गाडीने घ्यायला येत जा. अशोकराव आपल्या नातवाचं म्हणणं ऐकून हसायला लागले. घरी पोचताच बघितलं तर सुनबाई जेवायच्या टेबलवर मुलं येण्याची वाट पाहत होती. मुलं येताच ती मुलांना म्हणाली, मोहित, संजना, लवकर या, हातपाय धुवून घ्या आणि जेवायला बसा. दोन्ही मुलांनी पटकन हातपाय धुतले आणि जेवणाच्या टेबलवर येऊन बसले. अशोकराव सुद्धा एका आपली प्लास्टिकची छोटी प्लेट घेऊन आले आणि तिथेच खाली जमिनीवर बसले. हे काय आहे सासरे बुवा, जेव्हा पण आम्ही जेवायला बसतो तेव्हा तुमची प्लेट घेऊन येता. अगं सुनबाई, सकाळपासून मीही काहीच खाल्लेलं नाही. आता तर दुपारचे 2 वाजले आहेत, आता तरी मला जेवण दे. मीरा रागातच म्हणाली, हो का? मग ती सकाळी तुम्ही जी चहा पिला होतात ते काय होते? जा पहिले ते माझ्या आईचे कपडे धुवून बाहेर वाळत घातले आहेत, त्यांना काढून घेऊन या आणि इस्त्री करून घ्या. अशोकराव म्हणाले, सुनबाई, थोडी तरी दया दाखव माझ्यावर. आता या म्हातारपणी उपाशीपोटी काही काम होत नाही ग. 2 घास खाऊ दे, त्यानंतर मी माझे राहिलेले काम करेन. मीरा रागातच म्हणाली, तुम्हाला ऐकायला येत नाही का? जी पहिली बाकीची कामे राहिलेली आहेत ती पूर्ण करा. अशोकराव गुपचूप तिथून उठून निघून गेले. तेव्हा मोहित आणि संजनाच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले. बिचारा अशोकरावांनी सर्व कामे पूर्ण केली आणि किचनमध्ये जाऊन पाहिले तर सर्व जेवण संपलेले होते. हे बघून त्यांचे डोळे पाणावले. मोहित आणि संजना सुद्धा हॉलमध्ये बसून वर्क फ्रॉम होम करत होते.
हे सर्व पाहत होते, परंतु बाजूला मीरा बसली होती, त्यामुळे आता तेही आजोबांसाठी काहीच करू शकत नव्हते. बिचारे अशोकराव आपल्या रूममध्ये जाऊन शांतपणे बसले. तेव्हा त्यांची नजर त्यांच्या चादरीखाली ठेवलेल्या दोन डब्यांवर गेली. ते डबे मोहित आणि संजनाने शाळेतील डबे होते. त्यांनी ते डबे उघडून पाहिले तर डबे भरलेले होते. याचा अर्थ की मोहित आणि संजनाने शाळेमधून डबे खालेच नाही. तेव्हा अशोकराव समजून गेले की दोन्ही मुलांनी आपल्या आजोबांचं पोट भरावं म्हणून डब्बा खाल्ला नाही. हा सगळा विचार करून त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. दुसऱ्या दिवशी अशोकराव आपल्या रूममध्ये पडले होते. दोन्ही मुलं त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, आजोबा तुम्ही तुमचे डोळे बंद करा. अरे मुलांनो, हे काय आहे? आता काही माझं वय आहे का खेळण्याचं? संजना म्हणाली, आजोबा प्लीज तुम्ही डोळे बंद करा ना, मी तुमच्यासाठी काहीतरी आणलं आहे. काय आहे मुलांनो? आजोबा तुम्ही डोळे बंद तर करा. अशोकरावांनी आपले डोळे बंद केले. थोड्या वेळानंतर मोहित म्हणाला, आजोबा आता डोळे उघडा. अशोकरावांनी डोळे उघडले आणि बघितलं तर त्यांच्यासाठी नवीन चप्पल आणि नवीन दोन ड्रेस होते. अशोकराव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हे सगळं तुमच्या बाबांनी कधी आणलं आणि त्यांनी हे मला का नाही दिलं? संजना म्हणाली, आजोबा बाबांनी नाही आणलं, मी आणि मोहित दादांनी आमची पिगी बँक फोडली आणि त्याच पैशाने हे तुम्हाला सगळं आणलं आहे तुमच्यासाठी. तुम्ही आम्हाला अनवाणी आणि फाटलेले कपडे घालून न्यायला येता तर हे बघून आम्हाला अजिबात चांगलं वाटत नाही. मुलांचं बोलणं ऐकून अशोकरावांच्या डोळ्यातून अश्रू जोरजोरात वाहू लागले. तेवढ्यात मीरा आत येते तेव्हा तिला नवीन चप्पल आणि ड्रेस दिसताच ती रागात म्हणते, हे सगळं कुठून घेऊन आला आहात म्हाताऱ्या? कुठे चोरी तर नाही केलीस ना? अशोकराव शांतपणे म्हणतात की सुनबाई, मी कुठेही चोरी केलेली नाही आणि खोटं बोलत आहेस म्हाताऱ्या, नाहीतर तुझ्याजवळ हे नवीन कपडे आणि चप्पल कुठून आली? एवढं बोलून मीरा अशोकरावांना मारायला लागली. तेव्हा मोहित आणि संजना रडत म्हणाले, आई मारू नकोस त्यांना, आजोबांनी चोरी केलेली नाही, आम्ही आमची पिगी बँक फोडली आणि आजोबांसाठी चप्पल आणि कपडे घेऊन आलो आहोत. हे सर्व ऐकताच मीराने आपल्या मुलांना सुद्धा एक एक कानाखाली मारली आणि मुलांना त्या रूममधून बाहेर काढले आणि बाहेर येऊन अशोकराव रूमला बाहेरून कडी लावून घेतली. आतमधून सतत अशोकरावांच्या विनवणीचा आवाज येत होता. तेव्हा मोहित आणि संजनाने बघितले की मीराचा फोन समोर टेबलवर होता. मोहितने हिंमत करून आज आपल्या काकांना फोन लावला. मोहितने सर्व काही रडत रडत आपल्या काकांना सांगितलं. हे सगळं ऐकून किशोर लगेच तिकडे निघाला. मोहित आणि संजना आपल्या काकांच्या सांगण्यावरून घरातून बाहेर निघाले आणि जेव्हा घरी परत आले तेव्हा आपल्या मुलांचं असं रूप बघून मीराचे हातपाय थरथर कापायला लागले होते. तिच्या हातातून काठी सटकून जमिनीवर पडली. तेवढ्यात किशोर सुद्धा तिथेच पोहोचला होता. त्यांनी धावत जाऊन आपल्या बाबांना मिठी मारली, परंतु जशी त्यांची नजर आपल्या वडिलांच्या डोक्यावर पडली तशी त्यांच्या पायाखालची जमीन सरकली.
बाबा, हे काय तुमच्या डोक्यावर? मला खरं खरं सांगा, काय काय अत्याचार होता तुमच्यावर इथे आणि मला तुम्ही हे सगळं का नाही सांगितलं? एकदा सांगून तरी बघितलं असतं तर बाबा तुम्ही या मुलांना तुमच्यासाठी जीवसुद्धा हातातून काढून ठेवला असता. अशोकराव काहीच बोलले नाहीत, फक्त रडत होते आणि विचार करत होते की जर मी सुद्धा माझ्या बायकोसोबत या जगातून निघून गेलो असतो तर माझ्यासोबत हे सगळं झालं नसतं. ते मागच्या आठवणीमध्ये गेले. सासरे बुवा, हो सासरे बुवा, माझ्या आईला जाऊन 10 दिवस होऊन गेले तरीसुद्धा माझ्या आईचे कपडे तुम्ही इस्त्री करून नाही ठेवले. तुम्हाला माहीत आहे ना, पुढच्या वेळेस जेव्हा ती येईल तेव्हा तिला इस्त्रीचे कपडे घालेल, नाहीतर मग काय तुम्ही तिला नवीन कपडे घेऊन देणार आहात का? मीरा आपल्या सासऱ्यांना अशोकरावांना म्हणते. तेव्हा अशोकराव म्हणाले, सुनबाई, मी तर त्याच दिवशी कपडे इस्त्री करून ठेवले होते, परंतु तू विसरत आहे की हे कपडे मी ठेवत होतो. तेव्हा तूच म्हणाली होतीस की माझ्या आईच्या कपाटाला हात लावू नका, मी स्वतः कपडे ठेवीन, म्हणूनच तर हे कपडे एवढ्या दिवसांपासून इथे आहेत. मीरा अशोकरावांना म्हणाली की तुमच्या आईबाबांनी तुम्हाला काय शिकवलं आहे की नाही ते माहीत नाही, परंतु तोंडाला तोंड देणे मात्र व्यवस्थित शिकवले आहे. ठीक आहे, तुम्ही 10 दिवसांपूर्वी या कपड्यांना इस्त्री केली होती, आता 10 दिवस हे कपडे इस्त्री करून बाहेरच आहे, त्यामुळे जा आणि परत त्यांना व्यवस्थित इस्त्री करून घेऊन या आणि मग मी ते कपाटामध्ये ठेवून देते. आणि तुम्ही एवढे दात चावून मला बोलत आहात ना की मी आईच्या कपाटाला तुम्हाला हात लावून नाही देत, तर त्यात माझी काही चूक करत आहे का? तुमचा काय भरोसा, इथून काही उचललाल आणि तुमच्या मुलीला देऊन याल. माहीत आहे कुठल्या भिकाऱ्यांच्या घरी मी आले आहे, माझं तर जीवनच बर्बाद झालं आहे. एवढं बोलून मीरा वाकडं तोंड करून निघून गेली. मीराचे लग्न होऊन जवळपास 15 वर्ष झाली होती. 2 मुलं मोठी झाली तरीसुद्धा सासरी तिला आपलेपणा काही वाटत नव्हता. एका मुलीसाठी सासरी अजून कोणाकडून प्रेम मिळो ना मिळो, परंतु नवरा आणि सासूकडून थोडं प्रेम जरी मिळालं तरी सासरच घर आपलं वाटायला लागतं. परंतु इथे तर मीरासाठी कोणी काही केलं तर मीरा अजून संतुष्ट नव्हती. बिचारे अशोकराव आपल्या सोयीचे कपडे गपचूप इस्त्री करण्यासाठी निघून गेले. इकडे मीरा आपली आई बबिताला फोन करून सगळ्या गोष्टी सांगते, तेव्हा बबिता आगीत तेल टाकण्याचं काम करते. मीरा, मला असं वाटायला लागलंय की तुझ्या सासरच्यांचे तोंड भरून चालायला लागले. जर असंच राहिलं तर तो संजनाला म्हणजे जावई बापूंना आपल्या बाजूने करून घेईल आणि तुझा सासरा त्या घराचे मालक होईल. विचार कर, मी तर म्हणते एक दिवस त्यांना वृद्धाश्रमाचा रस्ता दाखव. मीरा म्हणाली, आई माझी चिंता करू नकोस, मी काही कच्ची खेळाडू नाही आहे. आई, तू तुझ्या वेळेला तुझ्या सासऱ्यांना घराचे मालक बनवून दिले नाहीस, मग मी माझ्या सासऱ्यांना घराचे मालक कसे बनवून देईन का? येऊ दे संजयला, सर्व कारस्थानी सांगते त्याला, मग तो चांगलीच खरडपट्टी काढेल. एवढं बोलून दोन्ही मायलेकींनी फोन ठेवला. संध्याकाळ होताच संजय जसा कामावरून घरी आला तसं अशोकराव म्हणाले, माझा मुलगा कामावरून आला आहे, त्याच्यासाठी पाणी घेऊन ये.
कारण ते त्यांचे रोजचे काम होते. मीरा जागची हालायची नाही. अशोकरावच आपल्या मुलाला पाणी नेऊन द्यायचे. पण आज मीरा रागात म्हणते, ते केवढे दमून आले आहात तुम्ही, लगेच आपल्या आल्या आल्या त्यांना पाणी घेऊन जाताय. जा काहीतरी खायला घेऊन या. बघा तरी किती थकले वाटत आहेत ते बिचारे, दिवसभर काम करतात आणि बाकीचे सगळे खाऊन मस्त लोळत लोळत पडलेले असतात. माझ्या नवऱ्याची तर कोणाला काही चिंताच नाही. असे म्हणत मीरा अशोकरावांच्या हातातील पाण्याचा ग्लास स्वतः घेते. तेव्हा अशोकराव म्हणतात, माझ्या मुलाला मी चांगला ओळखतो. तो घरी आल्यावर लगेच काही खात नाही, फक्त पाणी पितो, मग थोडा चहा. त्यांचे बोलणे ऐकून मीरा रागात किचनमध्ये आपल्या मुलांना जेवण देण्यासाठी जाते. मग ती काही लवकर बाहेर येतच नाही, खूप वेळ जातो. तेव्हा संजयला भूक लागते. तेव्हा तो मीराला रागातच आवाज देतो आणि म्हणतो, आज काही जेवण जेवायला मिळणार आहे की नाही? जेव्हापासून घरात आलो आहे तेव्हापासून कोणी घोटभर चहासुद्धा दिला नाही. तेव्हा मीरा म्हणते, तुमचे बाबा म्हणाले की आता जेवायला देऊ नकोस. आजकाल त्यांचे काय काय नखरे वाढले आहेत. तुम्हाला म्हणून सांगते, आज मी माझ्या आईच्या कपड्यांना त्यांना इस्त्री करायला सांगितली, कारण की माझी तब्येत बरी नव्हती. तेव्हा ते मला चार गोष्टी ऐकाव्या लागल्या. आता तुम्हीच बघा, तुम्ही येऊन किती वेळ झाला आहे, परंतु मला अजूनसुद्धा जेवणसुद्धा वाढून देत नाही. तेवढ्यात अशोकराव संजय समोर येताच तेव्हा संजय रागात म्हणतो, बाबा तुम्हाला सुद्धा एवढं कळत नाही का की मला भूक लागली असेल? तुम्ही मीराला जेवण वाढण्यापासून का थांबवले आहे? त्यावर अशोकराव म्हणाले, नाही, सुनबाईला माहीतच असेल. तेव्हा मीरा म्हणते, बाबा विनाकारण माझे नाव का घेत आहात? मी कधीपासून बोलत आहे की संजय आले आहे, त्यांना त्यांच्यासाठी जेवण घेऊन येते, पण माहीत नाही कधीपासून तुम्ही त्या तुमच्या मुलीसोबत फोनवर बोलण्यात व्यस्त आहात. आता तुम्हीच बघा यांना जेवण वाढायला किती उशीर होत आहे. थांब संजय, मी तुझ्यासाठी आता लगेच जेवण वाढते. तेव्हा अशोकराव हैराण होऊन आपल्या सुनेकडे पाहत राहतात की नक्की हिच्या मनात काय चालू आहे. घरातील शांतता भंग करण्याची एकही संधी ही बाई सोडत नाही. मीरा पटकन किचनमध्ये जाते आणि अशोकरावांच्या थाळीला काहीतरी करते आणि मग बाप बेटाचे जेवण आणून देते. अशोकरावांनी जसा एक घास उचलून आपल्या तोंडात टाकला आणि म्हणाले, देवा सुनबाई, चुकीचे मीठ जास्त पडले. तेव्हा मीरा रडण्याचे नाटक करत संजयला म्हणते, संजय जरा भाकरी चाखून बघा, तुम्हाला सुद्धा असेच वाटते का मी पूर्ण घरातील मीठ याच भाजीमध्ये टाकले आहे? बाबा तुम्हाला जगाला काय सांगायचे की तुमचा मुलगा मर्द असून सुद्धा आपल्या बायकोला आपल्या मुठीत ठेवू शकत नाही. किती वर्षापासून मी हे घर सांभाळत आहे, हे बघा आता माझ्याकडून या घराचे काम होत नाही. संजनाने जेवण चाखून पाहिले तर मीठ बरोबर होते. याचा अर्थ अशोकरावांच्या थालीत मीराने मुद्दाम जास्त मीठ टाकले होते, कारण संजयला राग यावा. आणि झालेही तसेच. रागातच संजयने पाण्याचा ग्लास भिंतीवर फेकून दिला. तो ग्लास भिंतीवर लागून सरळ अशोकरावांच्या डोक्यावर येऊन आदळला. तरीसुद्धा मीरा बडबड करत होती. शेवटी संजय रागाला अनावर झाला आणि त्याने समोरची थाळी फेकून दिली आणि आपल्या बाबांना म्हणाला, या घरात मी शांतपणे जेवू सुद्धा शकत नाही का? तुम्हाला नक्की काय हवे आहे? तुम्ही माझ्या नजरेपासून दूर निघून जा. सर्वांसमोर आपल्या मुलाकडून झालेला अपमान अशोकरावांना सहन झाला नाही. ते शांतपणे उठले आणि आपल्या रूममध्ये जाऊन रडू लागले. दोन्ही मुले आपल्या वडिलांच्या भीतीने गपचूप तिथेच बसून जेवत होती, परंतु आतल्या आत आपल्या आजोबांची चिंता करत होते. इकडे अशोकरावांच्या डोक्याला ज्या भागास ग्लास लागला होता तेवढा भाग काळा पडला होता. बिचारे वेदनेने विळत होते. त्यांना होणारा त्रास स्वतः सहन करत होते. शेवटी या सर्वांमध्ये त्यांचा काय दोष? हाच ना की त्यांची बायको आता ह्या जगामध्ये नव्हती. आपली बायको जेव्हा जग सोडून गेली तेव्हा अशोकरावांनी त्यांची सर्व संपत्ती आपल्या मुलांच्या नावावर केली होती आणि आपल्या सुनबाईला गाय समजून ती घरात येताच तिला सांगितले की हे सर्व तुमचेच आहे, हे सासर तुझे घर आहे. परंतु अशोकरावांना त्यांच्या मुलाचा स्वभाव कसा आहे ते आत्ता समजत होते. थोडेसे काहीतरी कारण असेल की तो लगेच रुद्ररूप धारण करत होता आणि सुनबाई आगीमध्ये तेल ओतण्याचे काम करत होती. बिचारा अशोकरावांचे रडून रडून डोळे सुजले होते. तेव्हा त्यांना 10 वर्षाचा नातू मोहित आपल्या आजोबांच्या डोळ्यातील अश्रू पुसत होता आणि आपल्या आजोबांच्या डोक्यावरून हात फिरवत होता, कारण त्याला माहीत होतं की आपल्या आजोबांच्या डोक्याला मार लागला आहे, परंतु आपल्या आजोबांच्या डोळ्यातील अश्रू थांबण्याचे नाव घेत नव्हते. म्हणून त्या छोट्याशा मोहितने आपल्या आजोबांच्या डोके मांडीवर घेतले आणि त्यांना आधार देऊ लागला. अशोकरावांना या गोष्टीचे जास्त वाईट वाटू लागले होते की त्यांचा मुलगा त्यांना काहीतरी म्हणला. त्यांना तर या गोष्टीचे वाईटच वाटले की आपला मुलगाच सुनेचे ऐकून सर्वांसमोर आपला बापाचा अपमान केला आणि सुनबाईने तिथे शांतपणे सासऱ्याचा होणारा अपमान आनंद घेत होती. मग काय, सुनबाईला फक्त तिच्या आईला जो त्रास होतो तो दिसत होता आणि आपल्या नवऱ्याच्या बापाला जो काही त्रास होतो तो ती समजू शकत नव्हती. तेव्हा त्यांची छोटी नात अशोकरावांना जवळ घेऊन आली आणि म्हणाली, आजोबा तुम्ही आईबाबांचा त्रास का विनाकारण सहन करता? तुम्ही निघून का जात नाही काका काकीकडे? तेव्हा आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत अशोकराव म्हणाले, काय करू बाळांनो, दोन्ही घरे माझीच आहे, पण या घरामध्ये तुझ्या आजीच्या आठवणी साठवून ठेवल्या आहेत, म्हणून मला माझा शेवटचा श्वास इथे घेऊन कायमचे मुक्त व्हायचे आहे. बाळांनो, तुम्ही माझी काळजी करू नका, आपल्या रूममध्ये जाऊन आराम करा. एवढे बोलून अशोकराव अंथरुणावर तोंड पाडून आडवे झाले. तोपर्यंत मोहित आपल्या आजोबांसाठी आपल्या रुमालात काही बर्फाचे तुकडे घेऊन आला आणि आपल्या आजोबांच्या डोक्याला जिथे मार लागला होता त्या जागी हळुवारपणे बर्फाचा शेक देऊ लागला. दोन्ही मुले आपल्या आजोबांसाठी खूप दुःखी होते. मुलांना सर्व काही समजत होते की त्यांचे आईबाबा आपल्या आजोबांबरोबर जुलूम करत आहात आणि आपली आई आगीमध्ये तेल ओतण्याचे काम अगदी व्यवस्थितपणे करत आहेत. तेव्हा दोन्ही मुलांनी आपल्या आईला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु मीरा आपल्या मुलांना म्हणाली की तुम्ही या गोष्टीमध्ये पडू नका. मग दोन्ही मुले शांत होऊन आपल्या रूममध्ये जाऊन आपापसात गप्पा करत बसली. तेव्हा मीरा अशोकरावांच्या रूममध्ये आली आणि म्हणाली, पाहिलं का, हे घर माझे आहे. ह्या घरात माझ्या मनाविरुद्ध एक पान सुद्धा हलवू शकत नाही आणि तुम्ही मला शिकवायला जात होतात. तेव्हा अशोकराव म्हणाले, सुनबाई, जर तुला तुझ्या बाबांबरोबर तुझ्या वहिनीसोबत असा व्यवहार केला असता तर तुला चालले असते का? तेव्हा मीरा म्हणाली, याचे त्याचे सोडून द्या हो, तुमचे बघा, दोन दोन सुना असून सुद्धा दोन घासांसाठी तुम्हाला तरसावे लागते. माझ्या घरी तर सर्व काही ठीक आहे. त्यावर अशोकराव म्हणाले, हे बघ सुनबाई, आज तू सुनेच्या भूमिकेत आहेस, परंतु उद्या जेव्हा तू सासू बनशील आणि संजय कोणाच्या तरी सासरा बनेल तेव्हा तुम्हा दोघांबरोबर सुद्धा तुमची मुले अशीच वागतील. म्हणून मी तुला हात जोडून विनंती करत आहेत, आम्हा बाप लेकाच्या नात्यांमध्ये विनाकारण दुरावा आणण्याचा प्रयत्न करू नकोस आणि आगीमध्ये तेल ओतण्याचे जे काम करत आहात ते चुकीचे काम करत आहेस. प्रत्येक मुलगी ही आपल्या सासरी आल्यानंतर तिथल्या चालीरीती परंपरा ह्या स्वतःच्या आत्मसात करते आणि त्याचप्रमाणे आपले जीवन जगते, परंतु इथे तू तर सर्व काही तुझ्या मनाचेच करत आहात. परंतु काही झाले तरी मी माझ्या नातीला नातवाला त्यांच्या आईबाबांसारखे होऊन देणार नाही. त्यावर मीरा म्हणाली, मग काय करणार तुम्ही सुनबाई? माझा मुलगा माझ्या ताब्यात नाही आहे आणि तुमची मुले इतकी लहान नाहीत की तुम्ही जे काही वागत आहात ते त्यांना समजत नाही. मुले जे बघतात तेच आत्मसात करतात. म्हणून सांगते, असे नको व्हायला की उद्या जाऊन तुमची मुले तुमच्यासोबत अशीच वागतील. असे म्हणत अशोकरावांनी स्मित हास्य केले आणि शांत राहिले. दोन्ही मुलांनी आपल्या आजोबांचे बोलणे ऐकले होते तेव्हा त्यांना खूपच दुःख झाले होते, परंतु आज त्यांच्या सुनेने त्यांच्यासोबत जे काही केले होते त्यामुळे आपल्या आजोबांचे दुःख ती दोन्ही मुलं पाहू शकत नव्हती. म्हणून त्यांनी गुपचूप आपल्या आईचा फोन घेतला आणि रूममध्ये येऊन त्यांनी किशोरला काकांना फोन लावला होता. हॅलो काका, आम्ही बोलत आहोत. आजोबांची तब्येत खूपच जास्त बिघडली आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर येऊन त्यांना घेऊन जा. आम्ही जास्त काही बोलू शकत नाही, नाहीतर आमच्यावर आई रागवेल. एवढे बोलून मुले फोन ठेवून देतात. किशोर घाई गडबडीत तिथे पोचतो तेव्हा मीरा त्याला अशोकरावांना भेटू देत नाही आणि दरवाजातूनच त्याला परत पाठवत होती. परंतु आपल्या मुलाचा आवाज ऐकून अशोकराव धावतच आपल्या रूम बाहेर आले आणि आपल्या मुलाला पाहून जोरजोरात रडू लागले. <clears throat> आपल्या बाबांचा चेहरा पाहून किशोर खूप हैराण झाला. काय झाले बाबा, तुमच्या चेहऱ्यावर एक कसले निशाण आहे आणि तुमच्या डोक्याला काय झाले आहे? सर्वजण शांत होते. तेव्हा मोहित आणि संजना पोलीस घेऊन तिथे पोहोचले. तेव्हा मोहित आपल्या काकांना म्हणजेच किशोरला आपल्या आईबाबांच्या कारस्थानाविषयी सर्व काही सांगितले. किशोरनेही सर्व गोष्टी ऐकल्यानंतर तो स्तब्ध झाला आणि आपल्या बाबांना म्हणाला, बाबा, या गोष्टी सर्व तुम्ही या अगोदरच मला का सांगितल्या नाहीत? तुम्हाला एवढे सहन करण्याची काय गरज होती? त्यावर अशोकराव म्हणाले, कसे सांगणार बाळा, जेव्हा तुझ्या आईचे शेवटचे श्वास चालू होते तेव्हा तिने माझ्याकडून शब्द घेतला आहे की तुम्हाला थोडे सहन करावे लागेल तरी चालेल, परंतु आपल्या दोन्ही मुलांच्या संसारात कोणताही अडथळा येईल असे वागू नका. आपली दोन्ही सुना म्हणजे आपल्या दोन्ही मुली आहेत, त्यांच्यासाठी हे घर वेगळे नाही तर त्यांचेच आहेत. तेव्हा किशोर म्हणाला, बाबा, आई काही चुकीचं बोलली नाही, परंतु तुम्ही तरी किती सहन करणार? तुम्हाला तुमचा जीव आहेच ना. प्रत्येक गोष्ट सहन करण्याची एक मर्यादा असते. आईच्या सांगण्याचा अर्थ हा अजिबात नव्हता की तुम्ही तुमचा अपमान सहन करतात, मारहाण सहन करावी, सर्व गुण्यागोविंदाने आनंदात राहावे एवढेच आईचे म्हणणे होते. जेव्हा एखादी गोष्ट स्वतःवर येते तेव्हा गरीब गाय सुद्धा खुंटा तोडून समोरच्याची चिरफड करतेच. आता तुम्हीच बघा मी या लोकांचे काय हाल करतो. किशोर आपल्या दादाकडे आणि वहिनीकडे पाहत बोलत होता. इन्स्पेक्टर साहेब, हे पहा, ह्या दोघांनी माझ्या बाबांवर किती अत्याचार केले आहात. आता यांना कोणती शिक्षा द्यायची ते तुम्ही ठरवा. अशोकरावांनी अवस्था पाहून पोलिसांना सुद्धा दया आली होती. चला बाबा, तुमचे सामान घेऊन माझ्या घरी चला. यांना काय वाटते की या जगात तुमचा फक्त एकच मुलगा आहे का? मी तुम्हाला कधीपासून सांगत होतो की तुम्ही आमच्यासोबत राहा, परंतु या घराचा मोह तुम्हाला सुटत नव्हता. आज अशोकरावांना त्यांच्या मुलाच्या या तुरुंगासारख्या घरातून सोडवले. आता ते मुक्तपणे संचार करण्यासाठी तयार होते. अशोकरावांनी कठोर निर्णय घेतला आणि आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या विरोधात पोलिसांना तक्रार दाखल केली. त्याच मुलाच्या दोन्ही मुलांनी म्हणजेच अशोकरावांच्या नातीने आणि नातवाने आपला जबाब नोंदवला. तेव्हा संजय आणि मीराची पोलिसांनी चांगली धुलाई केली. तेव्हा आता कुठे त्या दोघांची अक्कल ठिकाणावर आली होती. संजय आता सारखा सारखा बाबांना आपल्या घरी बोलवत होता. तेव्हा किशोर म्हणाला, जर तुला खरंच सभ्य मुलगा बनायचे असेल तर येऊन मला भेट, नाहीतर कायदेशीर लढाई मी पुढे सुद्धा लढण्यासाठी तयार आहे. आपल्या बाबांचा दुसरा मुलगा अजूनही जिवंत आहे आणि तो आपल्या बाबांवर आयुष्यभर आपल्याजवळ ठेवू शकतो. आता तर संजयची झोपच उडाली होती. आपल्या बाबांवरच अत्याचार करणे संजयला खूप महागात पडले होते. सोबत वस्तीमध्ये सर्वजण त्यांच्या नावाने थू थू करत होते. हा कसा माणूस आहे, आपल्या बायकोच्या बोलण्यात येऊन आपल्या जन्मदात्या पित्याला त्रास देत आहे आणि ही कसली सून आहे, आपल्या पिताप्रमाणे असलेल्या सासऱ्यांना घरात शांतपणे जगूही देत नाही. ही तर स्वतः राक्षसीन आहे. आता राहू दे हिला जेलमध्ये. बिचारे अशोकराव जोपर्यंत होते तोपर्यंत या दोघांची खूप मदत करत होते. मीरा आईसुद्धा इथे येऊन खूप दिवस राहत होती.
तिच्या आईला सुद्धा पोलिसांनी पकडून नेली असती तर बरे झाले असते. वस्तीतील लोकांचे हे बोलणे ऐकून आता मीराला आपल्या आईची सुद्धा चिंता वाटू लागली होती. कारण जे माझे सासरे माझ्या नवऱ्याला आणि माझ्या पोलिसांचा प्रसाद खाऊ घालू शकतात ते माझ्या आईला सुद्धा पोलिसांच्या हवाली करू शकतात. तिच्या आईला आता घरी जेवण द्यायला सुद्धा कोणी नव्हते. मीरा आपल्या नवऱ्याला संजयला म्हणाली की मला आता घरातील कामे होत नाही, त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी सुद्धा जेवण बनवत चला, नाहीतर मी माझ्या आईच्या घरी निघून जाईल, कारण माझ्या आईच्या सोबत सुद्धा कोणीही नाही. तेव्हा संजयने एक जोरदार कानशिलात मीराच्या मारली आणि म्हणाला, जेव्हा माझे बाबा होते तेव्हा त्यांच्याकडून तू सर्व कामे घरातून करून घेत होतीस आणि तुझ्या आईला इथे ठेवून तिच्याकडून जेवण बनवून घेत होतीस. यामध्ये तुझे काम कुठे येत होते? मीच मूर्ख होतो, तुझ्या आणि तुझ्या आईच्या बोलण्यात येऊन माझ्या घराची वाट लावली आहेस. तू मला चांगला नवरा नाही तर एखाद्या जनावरासारखे माझे जीवन करून ठेवले आहेस. आता विचार कर, आपल्या मुलांच्या नजरेत आपली काय किंमत राहिली असेल. आता काही केल्या संजयचा राग शांत होत नव्हता. मीरा काही बोलण्याच्या आत संजय म्हणाला, आता गुपचूप स्वतःचे सामान पॅक कर आणि तुझ्या माहेरी निघून जा. आता मी माझ्या बाबांसोबत माझ्या मुलांना घेऊन इथेच राहणार आहे. मला तुझ्या या घरात काळे तोंड पाहायचे नाही. मीराच्या सामानासहित संजय मीराला बस स्टॉपवर सोडून आला आणि आपल्या भावाच्या घरी जाऊन अशोकरावांसमोर हात जोडून त्यांनी माफी मागितली. तेव्हा अशोकराव म्हणाले, माणसाचे एकदा का तोंड भाजले ना की ताकसुद्धा फुंकून पितो. त्यामुळे तू मला एकदा कागदावर लिहून दे की तू आणि सुनबाई माझा कधीही अपमान करणार नाहीत आणि जर का असे झाले तर मी तुझे आणि नाते पूर्णपणे संपुष्टात येईल. मला माहीत आहे की सर्व चुकी सुनबाईची होती, परंतु तू काय लहान होत आहेस का? तुला तुझ्या बापाचे दुःख दिसत नव्हते का? आणि तुझी हिंमत कशी झाली की सुनबाईला घरातून बाहेर काढण्याची? चुकी फक्त तिची नव्हती, तुझी सुद्धा होती. संजनाची दोन्ही मुले सुद्धा आपल्या आजोबांच्या बाजूने होते. संजयला आता आपल्या चुकीची जाणीव झाली होती म्हणून संजयला आता आपल्या चुकीची जाणीव झाली होती म्हणून त्याने कागदावर स्पष्टपणे लिहून दिले. त्याने कागदावर हे सुद्धा लिहून दिले की माझी सर्व संपत्ती आणि पैसे मी आत्ता माझ्या बाबांच्या आणि मुलांच्या नावावर करत आहे आणि जर मी कधीही माझ्या मुलांसोबत किंवा माझ्या बाबांसोबत चुकीचा व्यवहार केला तर त्याची मला शिक्षा मिळेल ती मंजूर असेल. तेव्हा किशोर अशोकरावांना म्हणाला, बाबा अजूनही तुम्हाला मी सांगतो की हे घर तुमचे आहे. तुमचे मन करेल तोपर्यंत तुम्ही इथे राहू शकता. त्या घराची जाण्याची काही गरज नाही. तेव्हा अशोकराव म्हणाले, बाळा, प्रत्येकाला संधी मिळायला हवी. आजपर्यंत हा सुनबाईच्या सांगण्यावरूनच वागत होता. याने स्वतःचे कधीही ऐकले नाही किंवा स्वतःच्या म्हणण्याने काही केले नाही. आता याबरोबर जाऊन पाहतो की यामध्ये किती बदल झाला आहे.
आणि माझ्याबरोबर कसे वागत आहात. जर एकदा दरोडखोरपणे संतांच्या संगतीत राहून सज्जन होऊ शकतो तर माझा मुलगा माझ्यासोबत राहून माणूस नाही बनू शकत? तू तर माझा चांगला मुलगा आहेस, फक्त आपल्या ह्याला चांगले बनवण्याची जबाबदारी उचलायला हवी. जेव्हा हा चांगला बनेल तेव्हा मी शांतपणे माझे डोळे बंद करू शकतो. अशोकरावांच्या सांगण्यावरून संजय मीराला त्याच्या माहेराहून आपल्या घरी येऊन आला. मीरा आपल्या सासरच्या घरी आल्यानंतर तिला आपल्या चुकीची जाणीव झाली होती. तिने लगेच अशोकरावांसमोर लोटांगण घालून त्यांची माफी मागितली. तेव्हा अशोकराव म्हणाले, सुनबाई, जर तुझ्या आईने आगीत तेल ओतण्याचे काम केले नसते तर कदाचित आपले हे 15 वर्षसुद्धा चांगल्या प्रकारे गेले असते, परंतु काही हरकत नाही, शेवट चांगला तर सर्व काही चांगले. संजयने पुन्हा आता सर्वांची माफी मागितली होती आणि आपल्या बायकोला तो सन्मानपूर्वक वागणूक देऊ लागला होता. त्या दिवसापासून आजपर्यंत संजयने कोणावरही हात उचलला नाही. त्याचा राग शांत होऊ लागला आणि सर्वांसोबत चांगले वागणे बदलू लागले. मुलांना सुद्धा आपल्या बाबांकडून प्रेम मिळू लागले. ती सुद्धा खूप खुश आहे. मीराची आई आता पुन्हा तिच्या लेकीच्या घरी यायची इच्छा होत नाही, परंतु संजयने आता स्पष्ट त्यांना इकडे येण्यासाठी मनाई केली होती. संजयने सांगितले होते, जर तुम्हाला आमच्या मुलीला भेटायचे असेल तर तुमची मुलगी इकडे घेऊन तुम्हाला भेटेल, परंतु तुम्हाला इकडे येण्याची काही गरज नाही. तेव्हा अशोकराव म्हणाले, या सर्व गोष्टीमध्ये त्यांचा काही दोष नाही, त्या चुकीचे सांगत होत्या, परंतु काय चुकीचे आणि काय बरोबर तुम्हाला समजायला हवे होते, कारण तुम्ही दोघेही एवढे लहान नव्हतात. परंतु मीराच्या आईला आता सर्व काही समजले होते की आपली आता डाळ शिजणार नाही, म्हणून ती भेटायला येत होती, परंतु ती घराच्या बाहेरूनच आपल्या घरी निघून जात होती. कारण म्हणतात ना, जसे आपले कर्म असतात तसेच आपल्याला फळ मिळते. कारण मीराच्या आईने जसे कर्म केले होते त्याचे फळ तिला मिळाले होते. मीराच्या आईची आपल्या जावयावर नातीसमोर नजर मिळायची हिंमत नव्हती, कारण तिला समजून चुकले होते की चुकी आपली होती. खरं तर कसं असतं, चुकी आपली आहे हे माणसाला अगोदरच माहीत असतं, परंतु दुसऱ्याला त्रास देताना आपल्याला आनंद वाटतो. परंतु दिवस फिरल्यानंतर जेव्हा आपल्याला त्रास होतो तेव्हाच माणसाला काही वाईट कर्माची जाणीव होते. म्हणून कधीच कोणीही कोणाला मदत केली नाही तरी चालेल, परंतु त्रास देण्याचा प्रयत्न कधीही करू नका. मित्र आणि मैत्रिणींना, तुम्हाला काय वाटते की मीराच्या आईला मिळालेली शिक्षा योग्य आहे का, की संजयने तिला आपल्या घरात आधार द्यायला हवा? हा विषयी आपले काय मत आहे हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.